सिलेबसच्या आपल्या तीन पार्ट होतात असं मी सतत सांगतो. तर पहिला पार्ट जो आहे त्याच्या सिलेबसचा तो फिलॉसॉफिकल आहे, तत्वज्ञानात्मक. दुसरा जो आपल्या सिलेबसचा पार्ट आहे तो थोडा सायकोलॉजिकल आहे, मानसशास्त्रीय. आणि तिसरा जो आहे त्याला आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, प्रशासकीय असं म्हणू शकतो. असे तीन पार्ट आहेत आपल्या सिलेबसचे. म्हणजे जर शेवटचे दोन सिलेबसचे पॉईंट आहेत ना, सहावा आणि सातवा, प्रॉबिटी इन गव्हर्नन्स, प्रशासनातील सुचिता वगैरे हे बघितलं तर हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पार्ट आहे थोडासा. मधला जो आहे ना की मॉरल थिंकर्सचा पार्ट किंवा ह्युमन व्हॅल्यूज सारखे पार्ट, तो थोडा फिलॉसॉफिकल, कारण इथिक्स अल्टिमेटली कशाची ब्रांच आहे? फिलॉसॉफीची ब्रांच आहे. सो तो एक फिलॉसॉफिकल पार्ट आणि सायकोलॉजिकल म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स, ॲटिट्यूड हे जे टॉपिक आहेत ते ह्या मानसशास्त्रीय आस्पेक्टला काय करतात, कव्हर करतात. म्हणजे बऱ्याचदा मुलांचं लिहिताना काय होतं, यातला एखाद्या पार्टवरती फोकस करतात, खूपच तत्वज्ञानात्मक लिहिलं किंवा खूपच ती प्रशासकीय, हा कायदा तो हे, तर ते काय होतं मग प्रॉब्लेम होतो. म्हणजे तुम्ही एकाच बाजूला झुकले तसं वाटतं. आपला सिलेबसची डिमांड काय आहे, या तिन्ही गोष्टींना कॅटर करणं अशी असायला पाहिजे.